शुभ सकाळ सगळ्यांना. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जावो ही मी स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करते. माझी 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 सकाळ पण सकाळी सकाळी एनर्जेटिक अशी सकाळीला सुरुवात झालेली आहे, कारण की आज आहे नैवेद्य आरती आणि साडेदहा वाजेला म्हणजे दहा वाजेला घरातून निघायचं आहे. तर दहा वाजेला आरतीला जायचं आणि नैवेद्य वगैरे घेऊन जायचा असतो, जो की मंथली महिन्याचा नैवेद्य असतो, तो एक तारीख ठरलेली असते आणि त्या तारखेला जायचं असतं. तर ते पण एक डोक्यामध्ये राहू द्यावं लागतं, परंतु सध्या डोक्यामध्ये मला विसर पडून जायचा, म्हणून मग मी रिमाइंडर लावून घेतलं आहे. पहिल्या दिवशी सकाळी रिमाइंडर वाजून जातं, म्हणजे मला आठवण असते की दुसऱ्या दिवसाची आपली प्लॅनिंग करायची आहे असं म्हणून. आणि त्याच्यामुळे मग माझी पण इथं धावपळ सुरू होती. सकाळी सकाळी सगळेजण उठायच्या आत माझा स्वयंपाक व्हायला पाहिजे हा एक माझा कल असतो, त्याच्यामुळे मग मला लवकर आवरायचं होतं. आणि घरातले कामं अजिबात संपत नाही, एक काम संपलं की डोळ्यासमोर परत दुसरं टार्गेट असतंच असं म्हणून. परंतु घरातले कामं सोडून काही कामं राहू दिले आणि दहा वाजेला केंद्रामध्ये पोचायचं असतं, कारण की त्यांनी सांगितलेलं असतं शार्प दहाला तुम्ही केंद्रात पोहोचलं पाहिजे, कारण की महाराजांचा आणि गणपती बाप्पाचा जी प्लेट असते ती प्लेट सर्व करावी लागते. त्यानंतर मग अगरबत्ती लावणं, धूप दिवा वगैरे काय असतो, पंचारती वगैरे ओ ओवाळणं, या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. आणि तिथं गेल्यानंतर थोडंसं दहा मिनिट रिलॅक्स व्हायला पाहिजे अशी माझी इच्छा असते. परंतु आपण सकाळी उठून कितीही लवकर आवरलं तरी तरी यांचं लवकर होत नाही, खूप जास्त धावपळ होऊन जाते. मागच्या महिन्यात पण तसंच झालं. प्रत्येक वेळेस सकाळी लवकर उठावं, रात्रीच ठरलेलं असतं लवकर उठू म्हणजे जाताना थोडं रिलॅक्स टाईम मिळेल असं म्हणून थोडासा वेळ व्यवस्थित मिळेल. परंतु निघताना नविका म्हणते मला भूक लागली, ब्रश झाला झाल्या, त्रिशा म्हणते मला भूक लागली. त्यांना लवकर मी भेंडीची भाजी आणि पोळी दिली. आता त्यांना भेंडीची भाजी पोळी दिली म्हणून महाराजांना नैवेद्य उष्टा करून घेऊन जायचा नव्हता, तर मग मी परत त्यांना भेंडीची भाजी पोळीसाठी त्या रडत होत्या. मी म्हटलं उष्ट करू नका, परंतु त्या म्हटल्या मम्मा मला भेंडीची भाजी आणि पोळीच पाहिजे नैवेद्याला खायला नाश्त्याला. तर परत मी नंतर परत अजून चवळीची भाजी, पातळ चवळीची भाजी, चवळी माझ्याकडे होतीच भिजवलेली, तर लवकर पातळ चवळीची भाजी आणि परत अजून पातळ रस्स्याची भाजी केली, कारण मला उष्ट ती भेंडी घेऊन जायची नव्हती. म्हटलं असू दे, लहान मुलं आहेत, त्यांची जर खाण्याची इच्छा झाली असेल भाजी बघून, म्हणून मग मी परत अजून चवळीची भाजी केली नैवेद्याला. म्हटलं it's okay, महाराजांना काही तसं वाटणार नाही, लहान मुलं असतात, लहान मुलं ही देवाच्या घरची फुलं असतात. तर अशा प्रकारे मी केंद्रामध्ये येऊन मग नैवेद्य वगैरे सर्व केला.
आता आरतीची सुरुवात म्हणजे आरतीला सुरुवात होणार आहे, तोपर्यंत केंद्रामध्ये जे असतं बालसंस्कार केंद्र, मी माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला सांगितलं. आणि आरती वगैरे झाली आणि आम्ही घरी आलो, घरातलं सगळं आवरलं वगैरे. आणि त्यानंतर बराच टाईम झाला होता, पावसाचं वातावरण तर खूप जास्त अंधार करून घेतलं होतं. आणि आज मला महत्त्वाचं काम काढायचं होतं, ते म्हणजे जे मी प्लांट आणले होते, बाहेर आम्ही फिरायला गेलो होतो, मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होतं, तर त्या प्लांटचं मला व्यवस्थित विल्हेवाट लावायची होती. आज खूप मोठं ओझं माझ्या डोक्यावरचं रिकामं होणार होतं, कारण की काय झालं, खूप दिवसापासून मी माझे जुने प्लांट होते त्यांना पण व्यवस्थित हात लावला नव्हता, टाईम मिळायचाच नाही, कारण मला माहिती होतं हे सगळे प्लांट काढत काढत मला कमीत कमी तीन चार तास लागणार आहेत आणि माझ्यासोबत मला कोणाची तरी मदत हवी होती. म्हणून मग मी डिसाईड केलं होतं की मी एकटी घरी असताना मला ही हिंमत करता येणार नाही. आणि येताना मी हे एक किलोचं कोकोपीट पण घेऊन आली होती, कारण मला सगळे जे प्लांट आहेत त्या प्लांटमध्ये कोकोपीट टाकायचं होतं. आता बघा, मी हे जे तुम्हाला जे हत्यार दाखवते सगळे, जे की मशागत वगैरे करतात, खुरपणं वगैरे जे असतं, माझ्याकडे खुरपणं होतं, परंतु मी एके दिवशी मॉलमध्ये गेली होती, तिथून मला खूप स्वस्तामध्ये ह्या तिघही हत्यारं मला मिळाले, जे की शेतामध्ये कामं करतात. तर खूप मॉडर्न असे हे साधन आहेत, कारण की ते इन्स्ट्रुमेंट आहेत. कारण की काय होतं ना, ज्यावेळेस मला ते मिळाले मी एवढी खुश झाली ते मला मिळाले तेव्हा, कारण एवढे धारदार आहेत ते आणि खूप कामाचे असे आहेत, तिघंही खूप कामाचे आहेत. त्याच्यामुळे मला ह्या वेळेस प्रत्येक वेळेस मला खूप जास्त जीवावर यायचं प्लांट जेव्हा मी लावायची त्यावेळेस खूप जास्त जीवावर यायची, पण ह्या वेळेस मला खूप जास्त जीवावर गेलं नाही, कारण की ह्या तिघं जे आहेत, जे हत्यार आहेत तिघं, त्यांनी खूप माझं मोठं काम करून दिलं. आणि मला सगळे जेवढेही माझे प्लांट आणले होते चार पाच, ते तर लावायचेच होते, परंतु जे जुने होते त्यांच्यामध्ये मी बऱ्याच दिवसापासून खूप दिवसापासून खत घातलं नव्हतं, व्यवस्थित त्यांचं त्यांची निगा राखली नव्हती, कारण मला वेळ मिळायचाच नाही. म्हणून आज मी ठरवलं की सकाळी स्वयंपाक झालेला आहे, आता रात्री जेवढं उरे उरेल तेवढं बाकीचं उरू देईल आणि अजून दुसरा स्वयंपाक करायचा असेल शॉर्टकट तर तो करून घेईल म्हणून. परंतु आज वेळात वेळ काढून मला हे कामं करायची होती, कारण की मी झाडांकडे पाहिजे तसं लक्ष दिलं नव्हतं. बिचारांकडे मला वाईट खूप वाटायचं बाल्कनीमध्ये जाताना, आणि मला हे पण बोलायचे, राखी तू सध्या झाडांकडे लक्ष देणं सोडून दिलं आहे, नाहीतर माझं पंधरा दिवस वीस दिवसात माझं मशागत करणं, झाडांचं व्यवस्थित केअर घेणं माझं नेहमी असायचं. परंतु सध्या माहिती नाही, मला दिवस पुरत नाही, वेळही मिळत नाही. त्याच्यामुळे मग नवीन प्लांट आणल्यामुळे, आणि मी ते ठरवलं पण होतं नाहीतरी की नवीन प्लांट आणल्यानंतर सगळी प घाण मी एकत्रच काढेल, सगळा जेवढा काही पसारा असेल तो एकत्र काढेल. तर सगळे जेवढे पण प्लांट आहेत त्याच्यामुळे को मध्ये कोकोपीट टाकायचं होतं, जुनं नवं, आणि तीन प्रकारचे खत होते माझ्याकडे.
फर्टिलायझर, जे की एक शेणाचं फर्टिलायझर होतं ते, हे कोकोपीट आणि दुसरं अजून एक ते व्हाईट दाण्यांचं येतं ते पण मी आणलं होतं सोबतच. म्हटलं आता पावसाळा आहे, महिना आहे, त्याच्यामुळे सगळ्यांना एकत्रच असं देऊन देते. आणि जवळच्या नर्सरीमधनं जेव्हा आपण प्लांट आणलेले असतात ना, आपले प्लांट काहीतरी खराब निघाले किंवा काहीतरी झालं त्यांना तर आपण घेऊन जाऊ शकतो. परंतु मी जे प्रतिशिर्डीवरनं येताना जे प्लांट आणलं होतं तर ते प्लांट काहीसं थोडंसं खराब निघालं, छोटंवालं. आणि मला खरं बघायला गेलं तर तेच प्लांट खूप जास्त आवडलं होतं, कारण त्याला फुलं, इंडोरचं प्लांट येते आणि त्याला फुलं पण छान आले होते. त्याच्यामुळे ते प्लांट थोडं खराब निघालं म्हणून मला ते मी नाराज झाली त्याच्यामध्ये. आणि हे कोकोपीटचा प्रॉब्लेम होत होता असा की ते कोकोपीट त्याला काढल्यानंतर ते निघायचं नाही आणि नंतर लक्षात आलं की ते हाताने लवकर निघत आहे असं म्हणून. आता ही आहे गवती चहा. गवती चहा बघता बघताच गवती चहाची चहा पिण्याची खूप जास्त इच्छा झाली, कारण की बाहेर ढगाळ वातावरण होतं, पावसाचं वातावरण होतं आणि केव्हापासून यांची बडबड चालू होती, राखी उठ लवकर, संध्याकाळ झाली, गवती चहा टाकून चहा कर, गवती चहा टाकून चहा कर. परंतु एकदाचं कामाला लागलं, हात पाय अंग सगळे कपडे वगैरे खराब झालेले राहिले की घरामध्ये किचनमध्ये यायला अशी इच्छा होत नाही. त्याच्यामुळे मग मी पण कंटाळा करत होती, कारण माझ्या पुढे खूप मोठं टास्क होतं हे. मला वाटत होतं की जर मी जर हे आज पूर्ण केलं नाही तर परत ते अजून पेंडिंग पडलेलं राहील तशाच्या तसं, आणि परत नंतर अजून उद्याच्या दिवशी मला परत तसंच काहीतरी अजून वेळ काढून करावं लागेल. त्याच्यामुळे आजच हे काम कंप्लीट व्हायला पाहिजे असं माझी खूप जास्त घाई गडबड चालू होती. आणि रात्र झाली की परत अजून सगळ्यांना भुका लागून जातात संध्याकाळपासून, त्याच्यामुळे मग पटापट पटापट करायचं होतं मला. आणि काही प्लांट हे असे असतात ना की त्यांची का निगा नाही राखली तरीसुद्धा ते खूप पटापट पटापट मोठे होत असतात, त्यांना नाही त्यांच्याकडे लक्ष दिलं. परंतु काही प्लांट हे असे असतात की त्यांच्याकडे लक्ष द्यावंच लागतं. आणि मी तर तुम्हाला म्हणते, मला माझ्या बाल्कनीमध्ये आणि माझ्या देवघरामध्ये या दोन वस्तूंमध्ये माझा एवढा जास्त जीव आहे. वेळ आली अशी टू बी एच के वगैरे दुसरा फ्लॅट घेण्याची तर माझ्यासमोर फक्त माझी बाल्कनी माझ्या डोळ्यासमोर फिरते. जर विषय निघाला फ्लॅट वगैरे घेण्याचं किंवा कुठेतरी बाहेर राहायला जाण्याचं तर माझ्या डोळ्यासमोर पहिला प्रश्न येतो तो म्हणजे बाल्कनी. आणि मी यांना नेहमी म्हणत असते की अजून मी बाल्कनीमध्ये व्यवस्थित असा उपभोग घेतला नाही, कारण की खरंच सांगते बाल्कनी एवढी छान आहे, परंतु कधी असं मिळत नाही की बसून राहावं थोडंसं, थोडासा वेळ तिथं वेस्ट करावा, थोडा टाईम तिथं स्पेंड करावा असं म्हणून कधीच बाल्कनीमध्ये छान असं चेअर टाकून बसायला भेटत नाही किंवा खाली असं म्हणून बसायला भेटत नाही. तर आता हे प्लांट सगळे मी तयार करून घरामध्ये ठेवत आहे आणि मी याच्यासाठी वेळात वेळ काढून या हे घरी असतानाच मी हे काम काढण्याचा प्रयत्न केला.
कारण की अशा कोणी मदतीला राहिलं तर एकटी खूप जास्त थकत नाही, थकवा पण येत नाही आणि मदतीला राहिलं तर खूप फरक पडतो. कारण की परत तेच मातीचे पाय घरात येतात, परत तेच मातीचे पाय पूर्ण घरभर फिरतात आणि त्याच्यामुळे होतं काय, परत अजून घरामध्ये येऊन आपल्याला तेवढंच आवरावं लागतं. आणि मला हे घरी राहिल्यानंतर मला यांची खूप जास्त मदत होऊन जाते. त्याच्यामुळे मग हे पण मला म्हटले होते की राखी एकटी काढण्याची हिंमत करू नको, मी असल्यावरच ते का काढायची तू हे कर, म्हणजे ट्राय कर, कारण की मी पण तुला मदत करू लागेल. कारण की ह्या वेळेस गार्डनिंगचं काम किंवा गॅलरीचं काम खूप जास्त निघणार आहे आणि मला फक्त आज प्लांटेशनचंच काम करायचं नव्हतं, तर मला अजून पुढे भरपूर काम करायचं आहे. आणि यांना मी डिसाईड सांगितलं होतं की आज कितीही वेळ जाईल, परंतु मी मी जेवढं सांगेल तेवढं आज तुम्हाला पण मला हेल्प करावी लागेल. कारण की बाल्कनीकडे बऱ्याच दिवसापासून माझं लक्ष नव्हतं पाहिजे तसं, आणि ते करायचं पण मोस्ट इम्पॉर्टंट होतं मला की हे आज केलंच पाहिजे असं म्हणून. आणि सकाळी उठलेल्याचे खूप जास्त फायदे होऊन जातात. आज सकाळी मी नैवेद्यासाठी लवकर उठली होती, त्याच्यामुळे जर आपण लवकर उठलेलो असतो ना तर मग आपल्याला दुपारून आळस येत नाही. आणि जर सकाळी जर उशिरा उठलो तर परत मग दुपारून अजून जास्त आळस येत असतो. तर बघा मला ते टॉप थोडं प्रॉब्लेम देत होतो, म्हणून त्याच्यामुळे मग मी शर्ट चेंज केलं. आणि गवती चहाची चहाच पाहिजे होती, चहाच होती गवती चहाची, चहा प्यायचीच होती. त्याच्यामुळे मग छान अशी हॉटेलसारखी म्हणता येणार नाही, पण खूप छान अशी ताजी फ्रेश आणि अशा गवती चहाच्या पत्त्याची चहा ठेवली. आणि चहा तर खूप छान टेस्ट दिली चहाने. चहा पिण्याचा पण मनमुराद असा आनंद घेतला. आता जवळजवळ अंधारा होण्यात येत होतं, त्याच्यामुळे <clears throat> त्याच्यामुळे घाई पण खूप जास्त होत होती मला की नको जाऊ दे, जास्त अंधारा होऊन जाईल. पटापट सगळे जेवढे जुने प्लांट होते त्यांना खत दिलं, कोकोपीट दिलं, त्याच्यातली माती खालून वर उलगडली, म्हणजे झाडांना पण नवीन जीवनदान मिळत असतं. आणि मला तर माहिती नाही, मला झाडं, पानं, फुलं, अगरबत्ती, धूप आणि काय म्हणतात अशा ज्या सुगंधित वस्तू असतात ना, याच्यामध्ये राहायला मला एवढं जास्त आवडतं ना, मला खूप जास्त झाडं आवडतात. नर्सरीमध्ये जर मी गेली ना, मी नर्सरीमधनं बाहेर लवकर निघतच नाही. मला घ्यायचं नसतं एवढे जास्त झाडं, परंतु हे म्हणतात राखी निघ पटकन, तू निघणार नाही लवकर हे मला माहिती आहे. कारण नर्सरीमधले जे फुलं आलेले असतात, जे हिरवेगार त्यांचे झाडं असतात, माहिती नाही आपले झाडं एवढे जगत का नाही, आपले प्लांट एवढे छान ग्रो होत का नाही, ती लोकं नर्सरीवाले काय टाकतात काही समजत नाही. परंतु it's okay, माझे पण प्लांट व्यवस्थित आहेत. मी जेवढा प्लांटला वेळ देत नाही त्याच्यापेक्षा पण माझे प्लांट खूप चांगले आहेत, हिरवेगार असतात आणि छान असतात. मला जेवढे पाहिजेत तेवढे आहेत. खूप अपेक्षा नाहीत माझ्या प्लांटकडनं, कारण की पाहिजे तसा मी पण त्यांना वेळ देत नाही. आणि येताना नर्सरीमधनं आहे ना, मी एक छोटं जे वेल म्हणतो, मनी प्लांट कसा असतो तसा एक वेल आहे, तो वेल मला खूप आवडला होता, कारण त्याचा कलर लांबून बघितल्यानंतर वेल्वेट आणि रेड असा कलर दिसत असतो त्याचा. त्याच्यामुळे मग म्हटलं हे प्लांट मला स्वस्तात पण भेटलं आणि छान भेटलं. म्हटलं बघू, लावून बघू, ग्रो होत असेल तर मग बरं आहे, छानपैकी ते जर वाढलं तर अजून छान दिसेल. त्याच्यामुळे मला हे प्लांट इथं नर्सरीमध्ये आवडलं होतं, कारण ते समोरून दिसताना थोडं वेगळं दिसतं, पण पाठीमागे त्याचे जे पानं आहेत तर ते पानं खूप छान शाईन देत असतात आणि खालून ते तर छान दिसतील.
त्याच्यामुळे मग ते पण मी एक लावून घेतलं. आता बघू ते कितपत ग्रो होतं असं म्हणून. आणि नाहीतरी आता पावसाळ्याचं किंवा श्रावण महिन्याचं काय असतं, तुम्ही कशाही पद्धतीने झाडं लावा, खत टाका नका टाका, परंतु झाडं हे छान ग्रो होत असतात. थोडंसं पाण्याचं, कुठलं पावसाचं पाणी जर त्यांना मिळत असतं, कारण पावसाच्या पाण्यामध्ये नायट्रोजन असतं, त्याच्यामुळे पावसाचं पानं पाणी थोडंसं जरी झाडांना मिळालं तरीसुद्धा झाडं व्यवस्थित प्रकारे ग्रो होत असतात. आता ह्या कुंडींचा प्रॉब्लेम काय, वरच्या कुंडींचा प्रॉब्लेम, या वरच्या कुंडी खूप जास्त हेवी अशा मी भरत नाही, त्याच्यामध्ये जास्तीत जास्त कोकोपीटचाच यूज करते, कारण की हेवी भरल्यामुळे त्या ब्रेक होण्याचे चान्सेस असतात आणि खाली लोकं वॉकिंग करत असतात, प्रॉब्लेमॅटिक नको असायला पाहिजे, म्हणून मग मी त्यांची जास्त रिस्क घेत नाही. आता तुम्ही म्हणणार हे घरामध्ये का ठेवते, मी का ठेवत आहे घरामध्ये असं, तर पुढची नेक्स्ट प्लॅनिंग माझी होती की मला आज पूर्ण ग्रास वगैरे बाहेर काढून घ्यायचं होतं, कारण पावसाळ्याचे कमीत कमी आता दोन महिने होऊन गेले, जून जुलैपासून पावसाळा दीड पावणे दोन महिने झाले, तर पावसाळ्यामध्ये एकदा मी हे ग्रास बाहेर काढत असते, त्याला थोडासा ओलावा आला असेल किंवा थोडीशी सर्दी जमा झाली असेल तर मग ती बाहेर जेव्हा वाळवायला टाकतो तर त्याच्यातला स्मेल वगैरे किंवा छान स्वच्छ असं क्लीन होऊन जातं. आता मी जानेवारी महिन्यामध्ये हळदी कुंकू होतं माझ्याकडे, त्यावेळेस मी त्याची स्वच्छता केली होती, त्याला बाहेर काढलं होतं आणि खाली घर असल्यामुळे आम्ही त्याला इझिली खाली घेऊन जाऊ शकतो आणि खाली घेऊन जाऊन त्याला छानपैकी क्लीन करत असतो. आता बघा माझी तुळशी ग्रो व्हायचीच नाही, अजिबात माझी तुळशी ग्रो व्हायची नाही. तर तुळशी ग्रो न झाल्यामुळे खूप नाराज व्हायची आणि प्रत्येक वेळेस मी तुळशीचं प्लांट आणायची, रोप आणायची आणि ती तुळशी लावायची, परंतु ह्या वेळची तुळशी माझी खूप छान ग्रो झाली आहे. आता तुम्हाला मी सांगते तुळशी ग्रो होण्यासाठी काय करावं लागतं असं म्हणून, ज्या वेळेस आपण तुळशी लावत असतो त्यावेळेस तुळशीच्या खाली माती टाकतो ना, माती टाकायच्या खाली पहिले एक रुपयाचं नाणं टाकायचं, त्याच्यासोबत हळदी कुंकू घ्यायचं आणि एक रुपयाचं नाणं हळदी कुंकू आणि तुळशी मातेला म्हणायचं की हे तुळशी माता, मी माझ्या घरामध्ये तुझी स्थापना करत आहे, तर माझ्या घरामध्ये कुठलीही निगेटिव्ह शक्ती असेल, नकारात्मकता असेल, ती तू तुझ्यामध्ये सामावून घे, म्हणजे माझ्या घरातली निगेटिव्हिटी पण कमी होईल आणि छान तुझं जे रूप आहे ते माझ्या घरामध्ये छान ग्रो होऊ दे, छान वाढू दे, अशी जेव्हा आपण आराधना करत असतो तुळशी मातेला, मला नाही पण मला छान त्याचा रिझल्ट आला आहे. मी जे माझं व्हाईट कलरचं तुळशी वृंदावन होतं त्या व्हाईट कलरच्या तुळशी वृंदावनमध्ये मी हे लावायची, तुळशी लावायची, परंतु माहिती नाही त्या तुळशी वृंदावनमध्ये रोप खूप असं वाढत नाही, छान असं ग्रो होत नाही, म्हणून मग ते घेऊन माझं तसंच्या तसं पडलं आणि त्याच्यावर मी कुंडी ठेवून दिली. तर आम्ही इथं ग्रास काढत आहोत, हे म्हणत होते राखी आज खूप जास्त तू थकली आहे, कारण की बघा जरी हे प्लांटेशनचं काम जरी थोडं दिसत असेल पण ते फक्त करणाऱ्यालाच माहिती असतं की किती अंग दुखतं असं म्हणून. दुसऱ्या दिवशी झोपेमधनं जेव्हा मी उठली ना, माझं एवढं बॉडी पेन होत होतं, कारण की खूप थकलेल्यासारखं वाटत होतं. ज्यावेळेस मातीकाम करून आल्यानंतर कसं अंग दुखत असतं तसं त्या टाईपचं माझं सकाळी उठून अंग दुखत होतं, कारण की थकवा खूप जास्त थकवा आलेला वाटत होता.
आणि तुम्हाला पण हे माहिती असेल की घरामध्ये कुठलीही गोष्ट करत असताना बाईचा जेवढा हट्ट असतो कुठलीही गोष्ट करण्यासाठी तेवढा माणसांना इंटरेस्ट नसतो. जेंट्स लोकांचा एवढा हट्ट नसतो. माहिती नाही देवाने का त्यांना असं वेगळ्या टाईपचं बनवलं आहे असं म्हणून. प्रत्येक गोष्ट करण्यामागे, प्रत्येक गोष्ट आणण्यामागे, घेण्यामागे लेडीजचाच खूप जास्त हट्ट असतो आणि तिच्याचमुळे घर पण व्यवस्थित होत असतं. तिच्यामुळे घराला छान शोभा येत असते. माणसांचं माहिती नाही, जेंट्स लोकांचं, की जेवढं असेल तेवढ्यावर भागून घ्यावं किंवा जे दिसत असेल ते बघून घ्यावं आणि डोळे उघडून चालावं असं म्हणून. परंतु लेडीजला प्रत्येक गोष्ट ही वेगळी पाहिजे असते, काहीतरी चेंजेस पाहिजे असतात आणि देवाने तिच्यामध्ये दिलेलं ते एक काहीतरी वेगळं वरदान असेल किंवा मे बी एक काहीतरी एक वेगळं स्किल असेल की जेणेकरून जेंट्सला एक वेगळं बनवलं आहे आणि लेडीजला एक वेगळं बनवलं आहे असं म्हणून. प्रत्येक गोष्टीचा हट्ट आणि हा फक्त लेडीजचाच असतो आणि तिच्याचमुळे खरंच घर हे बदलत असतं. जरी जेंट्स लोकांनी हिंमत सोडून दिली परंतु लेडीजमध्ये खूप जास्त देवाने हे स्किल दिलं आहे की घरातल्या लोकांना हिंमत देण्याचं, नवऱ्याला हिंमत देण्याचं. आता यांनी म्हटले होते की राखी पॉसिबल होणार नाही किंवा आता वेळ नाही असं म्हणून, परंतु जर हिंमत दिली ना तर प्रत्येक गोष्ट पॉसिबल होते आणि त्यानंतर मग मिळते ती फक्त शाबासकीची थाप. आता फक्त एवढंच ग्रास काढून मन भरलं नाही, आज आत्ता ताबडतोब सगळ्या ह्या गोष्टी आजच व्हायला पाहिजे असा एक अट्टहास असतो. म्हणजे दुसऱ्या दिवशी झोपेमधून उठल्यावर ती गोष्ट फ्रेश वाटली पाहिजे. आणि बघा काही लोकं म्हणतात की सासू सासरे नाही आहेत, तिला कोणाचा धाक आहे, असं सुद्धा काही लेडीजांना म्हणणं म्हणणं असतं. काही लेडीजांना म्हणत असतात की काम नसेल, झोपा काढत असतील. परंतु मी तरी म्हणते की सासू सासरे जवळ पाहिजेत तरच आपण काम करू असं नसतं. आपल्या मनाची इच्छा असली पाहिजे. घरातली मोठी व्यक्ती राहिली तरच आपल्याला धाक असतो असं काही नसतं. आपल्या मनाची इच्छा असली पाहिजे. ही एकच इच्छा असली पाहिजे की आपलं काम आहे आणि आपल्यालाच ते करायचं आहे असं म्हणून. आमच्या खानदेशी भाषेमध्ये नेहमीच ज्या म्हाताऱ्या बाया असतात ना त्यांची खूप घाण म्हण असते. ती म्हण ती नेहमी म्हणायची आणि मी त्या म्हण म्हणीशी पूर्ण ऑपोजिट आहे की तिला काय कोणाचा धाक आहे, काम नाही काही नाही असं तसं. परंतु मी ह्या पूर्ण गोष्टीची ऑपोजिट आहे. जेव्हा त्या लेडीज असं म्हणतात तेव्हा मला खूप राग येतो, कारण की प्रत्येक वेळेस प्रत्येकाच्या तोंडामधनं हेच असतं सुनेबद्दल, जी तरुण सून असते किंवा मग आता लग्न झालेलं असतं. आमच्या खानदेशी लँग्वेजमध्ये म्हणजे सुनांना बघण्याचा एक ॲटिट्यूड किंवा सुनांना बघण्याचा एक दृष्टिकोन खूप वेगळा असतो की जवळ कोणी नाही, धाक नाही, काय नवरा बायको मुलं, तिला काय कोणाचा धाक, असे म्हणणारे असतात काही सुनांना. परंतु मी या गोष्टीशी खूप जास्त ऑपोज आहे, कारण करणारी व्यक्ती ही हर प्रकारे कोणत्या ना कोणत्या पद्धतीने काम करत असते किंवा तिचं आहे म्हणून ती करते असं म्हणणारी जी असते ना ती खरंच काम करते. तिला काही धाकाची गरज राहत नाही किंवा तिला कोणीतरी समोर आहे म्हणूनच काम करते असं काही नसतं. त्याच्यामुळे मला त्या काही शब्दांचा खूप जास्त राग येत असतो की प्रत्येकच सून किंवा प्रत्येकच लेडीज तशी नसते की तिला धाक राहील तरच ती काम करेल असं म्हणून. आता हा विषय मी थोडासा बाजूला थोडासा वेगळा भरकटवला, कारण की ह्या विषयावरून पण मला भरपूर गोष्टींशी तुम्हाला गप्पा मारायच्या आहेत, कारण मला एका ताईचा मेल आलेला आहे. तिने मला सेम टू सेम इंस्टाग्रामवर पण तोच मेसेज केला आहे. ती म्हटली, ताई तू इंस्टाग्राम मेसेज चेक करते की नाही करते मला माहिती नाही, परंतु मेल तू चेक करशील म्हणून मी मेलला पण तोच मेसेज सेंड केला आणि इंस्टाग्रामला पण तोच सेंड केला असं म्हणून. तर तिने मला खूप मोठा मेल दिलेला आहे. माहिती नाही माझ्याच बाबतीत का असं घडतं. मागे पण एक लास्ट व्हिडिओ मी टाकलेला आहे, तर मला तिने एक मेल केलेला आहे आणि ती आहे आमच्या खानदेशची, म्हणजे खानदेशची म्हणता येणार नाही, ती नाशिकची ॲक्च्युली. तर तिने मला एक मेल केलेला आहे, खूप छान मेल केलेला आहे. मला एक म्हणायचं आहे की सासू सुना आजकाल काय खूप वेगळं विचित्र वातावरण बदललेलं आहे खूप जास्त. माहिती नाही की सासू सुनांमध्ये मैत्रीचं किंवा आईचं असं वातावरण का नसतं. मी त्या विषयावर तुम्हाशी तुमच्याशी नक्की बोलेल काय तो विषय असं म्हणून. तर असा पूर्ण माझ्या बाल्कनीचा रात्री असा व्ह्यू झाला आहे, खूप फ्रेश वाटतं आहे. आणि जेव्हा बाल्कनीकडे बघावं ना तेव्हा बाल्कनी अशी वाटते की एखाद्या गार्डनमध्ये आम्ही बसलेलो आहे आणि समोरून जेव्हा बघावं ते समोरच्या सोसायटीतले झाडं आणि त्यातल्या त्यात आमची झाडं असं म्हणून वाटतं की जसं काही गार्डनमध्येच आपण बसलेलो आहे असं म्हणून. आणि पावसाला पण सुरुवात झालेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला लाईक शेअर सबस्क्राईब करून सांगा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.